تو اک تا دارا خلاص تا دغه او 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 कोणीही सुद्धा झाला आपल्या पुनरुत्थान करणे मानसकतेकडे एक काही प्राप्त करले मानसकतेकडे एक काही जोडले तथापि सुंदर या पद्धतीने प्राप्त करतो आमलास्थनो जवळजवळ होतोय सौंदर्य मध्ये जवळजवळ आहे काय अनुभव करू शकतो कारण या हल्कू बेसन साधू देखील आणि त्यांनी केलेय स्थलम আমি শুধু একাই চলেছিলাম আমার আজ প্রথম ছিল আমাদের সব নিয়ে আমার একটা গঠন করা করে আমি মস্তে মস্তে চলে যাবো সেটি প্রত্যেকটা মানুষ আমার জন্য করবে কারণ আমার জন্য কাজ করবে আমাকে ভালো বলবে